नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये गिरणारे गावामध्ये आलेलो आहे. तर गिरणारे गावामध्ये आपण त्यांच्याकडं मागच्याही महिन्यात आलो होतो, जेव्हा त्यांनी नवीनच साड्याचा हे केलं होतं, साडीची सावली केली होती, त्यावेळेस आपण त्यांच्याकडे आलो होतो. मग त्यांच्या हिशोबाने बऱ्यापैकी आपण त्यांचा एक व्हिडिओ बनवला होता की त्याचा काय फायदा होतो आहे नाही. आज त्यांचा प्लॉट सुरू झालेला आहे, तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार.
किती आता बाग चालू झाला आहे?
हो, आता जवळजवळ एक महिना होत आला आहे, हार्वेस्टिंग चालू आहे.
ओके.
तर तुम्ही मला हे 2 महिन्यापूर्वी साडीचं नियोजन सांगितलं होतं.
ओके.
तर आपण त्या पद्धतीनं साडीचं नियोजन केलं. फ्लड पाणी देतो दर 12-15 दिवसाला.
फ्लड पाणी देता का? गवत बिवत मस्त झालंय डायरेक्ट.
हो, गवत झालंय, त्याच्यामुळं हीट कमी उठतं, त्याच्यामुळं सनबर्निंगचा प्रॉब्लेम जवळजवळ 90% नाही आहे, नाहीच आहे.
नाहीच आहे म्हणजे.
हो.
ओके.
हां, थोडंफार साईडला कुठंतरी एखादं थोडंफार निघतं.
हा थोडंफार 1, 2, 5% तर कडानी कडानी समजा.
हो, साईडने ना कडाने असं निघतं थोडंफार, बाकी मध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे.
बाकी क्वालिटी वगैरे?
क्वालिटी एकदम एकच नंबर आहे.
व्यापारी खुश?
हो, व्यापारी खुश.
ओके.
मार्केटला 40-45 रुपयापर्यंत आज माझावाला माल विकतोय.
मॉलला पण जात आहे ना तुमचं?
मॉलला जातो इथं.
ओके. आणि कसं काय सर, साडीचा झाला का? काही पैसे वसूल झाले का नाही?
साडीचे पैसे केव्हाच वसूल झाले.
हां, नक्की म्हणजे काय होतंय असं नको काय काय?
हो, साडीचे पैसे केव्हाच. हो, नाही नाही, साडीचे पैसे जवळ 8-10 हजार रुपये गेले माझ्यावाले, पण मग ते पैसे केव्हाच वसूल झाले, कारण मी 2-4 दिवसा मिळून 2 जाळ्या निघता माझ्यावाल्या सनबर्निंगच्या.
ओके. ओके.
हो,
आणि आता किती माल गेला असेल सर महिनाभरात?
आत्तापर्यंत एवढं टोटल तर नाही मारली, पण मग तरी अंदाजे 20 टनाच्या आसपास तरी,
अंदाज एक 10, 15, 20 टन.
जास्त गेला असेल त्यांचं जे
20, 25, 30 टनाच्या आसपास.
25-30 टन गेला.
35च्या आसपास.
हो हो हो, रोजचं चालू, एकही दिवस बंद.
महिन्यापासून चालू आहे रोज? अरे वा. मग कसं काय वाटतं सर पेरू पिकामध्ये?
हा, आता एकदम आहे या मार्केटमध्ये तर समाधानी ह्याच्यात.
एकदम खुश.
हो,
हां.
ओके.
असं.
अजून आपल्यासोबत विलास भाऊ पण आलेले आहे.
नमस्कार.
त्यांच्या पण बऱ्यापैकी आता 8-10 एकरची, त्यांच्या अजून 2-3 एकरची लागवड मिळून सगळं 8-10 एकरची लागवड झालेली आहे. त्यांचं पण एकदम मस्त सुपर काम चालू असतंय. आता त्यांच्या छाटणी होऊन आता फ्लॉवरिंगमध्ये आहे. कसं काय वाटतं विलास भाऊ आता इथं आले?
खूप छान. आता इथं बघितलं तर साडीचा जो बेनिफिट पाहिजे ना, तुम्ही जे सुचवलंय बाबा शेतकऱ्यांना का साडी टाकणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं पूर्ण म्हणजे अशी सावली जी आपल्याला जे झाडाला जे ऊन पडतंय ते एकदम म्हणजे ते पूर्ण ऊन नाही पडत, कमीत कमी त्या झाडाला 30-40%च ऊन पडतंय साडीमुळं.
हो, बरोबर. हां हां. बरोबर.
त्याच्यामुळं त्याला सूर्यप्रकाश बी भेटतोय आणि सावली बी होती.
हां हां. बरोबर.
असं म्हणजे त्या साडीचा खूप मोठा फायदा आहे. जे कापड वापरत्या कापडापेक्षा बा साडीचा बेनिफिट खूप आहे.
हा, म्हणजे बऱ्यापैकी बर्निंग झालं. कापडामध्ये बऱ्यापैकी गरम होतं, तुम्ही एकदा ऑब्झर्व करा.
हो हो, साडीमध्ये तसं गरम नाही होत.
आता इथं बघा उभं आहे तर एवढं जाणवत नाही.
हो
आणि गवताचं पण सरांनी भारी काम केलं आहे.
आणि हो. हो,
म्हणजे गवत आपण बघू शकतो, हे बघा बेडवरती त्यांनी गवत तणनाशक वगैरे अजिबात मारलेलं नाही, म्हणजे बऱ्यापैकी.
नाही नाही. आणि पाण्याचं नियोजन कंटिन्यू चालू आहे.
म्हणजे पूर्ण गारवा लावून धरला.
म्हणजे आता मधी हे बा, इथं आता ऑफचा कंडिशन आहे, बेडवरती पाणी दिलेलं आहे.
ओके.
आता हे सुकल तेव्हा लगेच 2-3 दिवसात लगेच खालून फ्लडिंग कधी येईल.
हो का?
हो, म्हणजे
आणि ड्रिपला आता कसं तुमचं चालू, किती दिवसातून किती वेळ देता?
आता मी साधारणतः आहे ना एक चौथ्या पाचव्या दिवशी आहे ना पूर्ण एक दिवसभर म्हणजे 7 घंटे पाणी, 7-8 घंटे ड्रीप देतो.
7-8 घंटे पाणी.
आणि अजून एक विचारायचं राहिलं, आता आम्ही सांगलीला गेलो होतो, रात्री चालू आहे, तर बऱ्यापैकी निमॅटोडचा अडचण आहे.
आणि
म्हणजे आम्ही जिथं वीज झाड खोदले ना बऱ्यापैकी गाठे निघाले. आता तुमच्याकडे निमॅटोडचा?
आता आपले 1500 झाड आहे, 1.5 एकरचा प्लॉट आहे.
हां,
आता आजपर्यंत तरी एकही झाड नाही निमेटोडचं, कुठलं एकही नाही, एक सुद्धा झाड नाही.
पिवळं गिवळं काहीच नाही.
आपण दर 2 महिन्याला आहे ना किटाजिन, नेमॅटोसीड आणि डॉक्टर रूटमॅक्स दर 2 महिन्याला तारीखच लिहून ठेवलेली आहे.
मग असे काय ट्रीटमेंट? हां हां, दर 2 महिन्याला काहीच अडचण नाही का?
एकच एक म्हणजे अडचण कुठलीच नाही.
म्हणजे हे बघा, मी आता मी थोडं वाढवून सांगेल काय माझं ये वा असा
नाही नाही नाही, तुम्ही किती बी वाढून सांगितलं पण जो आम्हाला रिझल्ट आला तेच आम्ही बोलणार.
झाडं बोलतेच बोलतेच.
हो, झाड बोलतोय.
मग अजून तर बऱ्यापैकी झाडावर माल दिसतोय सर.
हो, अजून जवळ म्हणजे 40% माल गेलाय आताशी अजून.
आताशे 40% माल गेलाय.
हो, 60% माल आहे अजून.
हे बघू शकतो आपण, हे फुल मालच आहे अजून झाडावरती.
हो
म्हणजे अजून महिनाभर तर आरामात चालेल मग.
हो, महिनाभर कंप्लीट चालणार अजून.
आहे मग झाडांची पक्की वसूल केली.
70-80च्या रेटना पर्यंत जाणार आहे ते हळूहळू. आता मार्केट बी वाढते आणि
हा ना. आणि मार्केट बी वाढतंय आणि बऱ्यापैकी तुमचं आता हे गवत वगैरे टेम्परेचर वाढू द्या ना, काही प्रॉब्लेम नाही, पण मग मालाला
हो
कसं आहे, खालचं नियोजन वरचं नियोजन, गळ म्हणजे अजिबात नाही.
एवढी अडचण
एक बी पेरू गळलेला नाही यंदा.
गळ नाही आहे. आता अजून त्याच्यात हे आपण बघतोय नवीन इकडं आपण माल शेंडा आता तो हा हार्वेस्टिंग आवरत नाही का परत हे चालू होऊन जातंय तुमचं.
हो, शेंडा स्टॉप केल्यावरती माल निघालाय आता बऱ्यापैकी. हो
म्हणजे हे आपण इथं हे बघू शकतो माल निघतोय हे. ठीक आहे, म्हणजे मग बऱ्यापैकी पेरूचं काही खुश आहे.
हो हो, एकदम ओके.
खुश आहे, खुश आहे, गुटले सारखी जय हो.
जय हो.